दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
सध्याच्या घडीला महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्याच दिशेला जात असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे कधी आणि काय होईल हे सांगता येत नाही. पुणे महानगरपालिकेचे आरोग्य प्रमुख डॉक्टर भगवान पवार यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर आरोप केले असून त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत तानाजी सावंत यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी पत्रकारांशी उद्धटपणे संवाद साधल्याचं दिसून आलं. डॉक्टर भगवान पवार यांनी आरोग्य मंत्र्यांवर आरोप केले. त्यांनी या आरोपात असं म्हटलंय की मंत्र्यांनी मला कात्रज येथील कार्यालयात वारंवार बोलावून नियमबाह्य टेंडर खरेदी प्रक्रिया आणि अन्य कामांमध्ये दबाव आणला होता, पण मी त्यांना नियमबाह्य कामांमध्ये मदत केली नाही म्हणून माझे निलंबन करण्यात आले असा आरोप त्यांनी केला होता. यावर डॉक्टर तानाजी सावंत यांच्याशी मीडिया प्रतिनिधींना संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी अतिशय उद्धट पद्धतीनं त्याला वागणूक दिली. तो प्रतिनिधी सावंत यांच्या मागे जात असताना त्यांनी याला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. तो दिला नसल्यामुळे पुढे जाऊन सावंत हे लिफ्टमध्ये गेले आणि तेथे पत्रकारांनी जायचा प्रयत्न केला असताना त्यांना थांबवण्यात आलं. त्यानंतर त्या पत्रकाराला सरळ लिफ्टमधून बाहेर काढण्यात आलं आणि तानाजी सावंत यांनी या घटनेवर कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नसल्याचं दिसून आलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.